हेडलाईन्स नंतर आत्ताची एक मोठी बातमी पाहूयात. उदय सामंत हे अगदी थोड्याच वेळामध्ये शरद पवार यांची भेट घेणार आहेत. अगदी थोड्याच वेळात मंत्री उदय सामंत हे सिल्व्हर ओकवर जात शरद पवार यांची भेट घेणार आहेत. काल फडणवीसांचा देखील शरद पवार यांना फोन आला होता आणि त्यानंतर उद्योगमंत्री उदय सामंत हे आज शरद पवार यांची भेट घेणार आहेत. या भेटीचं कारण मात्र अद्यापही अस्पष्ट आहे. अगदी काहीच वेळामध्ये मंत्री उदय सामंत हे सिल्व्हर ओक इथं दाखल होतील आणि शरद पवार यांची भेट घेतील. कालच मुख्यमंत्री फडणवीस यांचा देखील शरद पवारांना फोन आला होता आणि त्यानंतर आता शिवसेनेचे मंत्री उदय सामंत दाखल होत आहेत. आणि याच संदर्भातली अधिकची माहिती घेऊयात आपले प्रतिनिधी अक्षय भाटकर यांच्याकडून. अक्षय, या भेटीचं नेमकं कारण कळू शकलंय का?
पूर्वी अजूनही या भेटीचं नेमकं कारण जे आहे ते अजून गुलदस्त्यात आहे. नेमकं उदय सामंत कोणत्या कारणासाठी निघालेले आहेत हे अजून माहिती नाहीये. मात्र नक्कीच येणाऱ्या महापालिका निवडणुका आणि सगळ्याच राजकीय गोष्टी आहेत. अशा अनेक वेळी उदय सामंत यांनी भेट घेतलेली आहे. मात्र त्यावेळी त्यांनी MCAचं कारण दिले किंवा इतर अनेक दुसरी कारणं जी आहेत ती त्यांनी दिलेली होती. मात्र ज्यावेळी अशा दोन नेते भेटतात त्यावेळी नक्कीच राजकीय चर्चा होते आणि उदय सामंत यांच्यावर अनेक वेळा raj thackeray यांच्याशी बोलणी करायची होती, त्यावेळी देखील eknath shinde यांनी उदय सामंत यांचीच निवड केलेली होती.
हो,
त्याचबरोबर उदय सामंत हे आधी राष्ट्रवादीमध्ये होते, त्यामुळे त्यांच्या आणि शरद पवार यांचे संबंध देखील चांगले आहेत. त्यामुळे एखादी राजकीय चर्चा करायची असेल किंवा काल रात्री जी बैठक झाली एक महत्वाची मराठा आरक्षणाच्या संदर्भातली, त्या संदर्भात देखील काही गोष्टी जर शरद पवार यांच्यापर्यंत पोहोचवायच्या असतील तर त्यांच्यासाठी उदय सामंत हा सगळ्यात चांगला पर्याय आहे.
नक्कीच, हो
त्यामुळे आजची ही भेट जी आहे या अनेक विषयांच्या संदर्भातली होऊ शकते. त्यातलं नेमकं कारण काय आहे ते आपल्याला भेटीनंतरच कळू शकेल. पूर्वी.
नक्कीच. त्यामुळे आजची ही भेट अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. धन्यवाद अक्षय आपण दिलेल्या या माहितीबद्दल. आणि